अरे महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, महाराष्ट्राची मा- मागण्या मा- काय काय मागण्यात मी वाचतो. प्रिंटच काढली. महागाई भत्त्याची रक्कम मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. या कालावधी देय देणारी थकबाकी त्वरित मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. आरटीओ विभागाकडून होणारी दंडात्मक कारवाई, भविष्य निर्वाह निधीच्या खात्यातून कामगारांच्या मागणीनुसार त्वरित उचल मिळालीच पाहिजे, मिळालीच पाहिजे. सुधारित करा, सुधारित करा. कार्यशाळेतील स्पेअर पार्टचा पुरवठा, कार्यशाळेतील स्पेअर पार्ट पुरवठा.
हे सरक की पलीकडे पुढे की हे सर कुठे पलीकडे राहुल कर मागे जरा. तोंडासमोर धरा झेंडा.
महाराष्ट्राचा, महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा. अरे कोण म्हणतं देणार, म्हणतं देणार नाही. हे महाराष्ट्र एसटी कामगार संघटनेचा, आमच्या मागण्या मान्य करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा.
शेहेचाळीस टक्क्यावरून त्रेपन्न टक्के महागाई भत्ता.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे. महाराष्ट्र, अरे कोण म्हणता देणार नाही.
हा, मी प्रशांत गायकवाड, पुणे प्रादेशिक सचिव तथा विभागीय सचिव, सोलापूर विभाग. आज राज्यभर आमचे निदर्शने आंदोलन होणार आहे. सर्व डेपो आगार पातळीच्या गेटवर निदर्शने आंदोलन करून आमच्या ज्या काही मागण्या आहेत, महागाई भत्त्यातील फरक आहे, थकबाकी आहे, वेतनवाढीतल्या त्रुटी ज्या आहेत, ती एक टक्का वेतनवाढ कमी केलेली होती, ती पूर्वीप्रमाणे तीन टक्के आणि दोन हजार सोळापासून जी आमचे रकमा आहेत थकबाकीच्या, त्या रकमा त्वरित मिळाव्यात म्हणून आम्ही आज रोजी निदर्शने आंदोलन करत आहोत. याची शासनाने लवकरात लवकर दखल घेऊन आमच्या मागण्याचा विचार करावा आणि लवकरात लवकर पूर्तता करण्याचा प्रयत्न करावा. नसेल यापुढील आंदोलन यापेक्षाही तीव्र करण्याचं आमचं धोरण आहे.
मागण्या काय काय आहेत तुमच्या?
महागाई भत्ता शेहेचाळीस टक्के आम्हाला चालू आहे, परंतु आता शासनाला त्रेपन्न टक्के झालेला आहे.
हा.
त्याप्रमाणे त्रेपन्न टक्के मागण्या क- पूर्ण झाल्या पाहिजे आणि थकबाकीची रक्कम आम्हाला त्वरित मिळाली पाहिजे.
जर या मागण्या मान्य नाही झाल्या तर येणाऱ्या काळात तुमची भूमिका काय असेल?
राज्यव्यापी आंदोलन जी निर्णय घेईल केंद्र, त्याप्रमाणे आम्ही आंदोलनात सहभागी राहणार.